मी सविता अभ्यंकर. जेव्हा रमाईचं निधन होतं आणि त्यांना स्मशानभूमीत नेल्या जातं व अग्नी दिल्या जाते, त्यानंतर बाबासाहेब खूप दुःखी होतात व त्या रात्रीत रात्रभर झोपत नाही आणि पहाटे स्मशानभूमीत जाऊन रमाईला जिथे अग्नी दिले होते तिथे जाऊन बसतात आणि खूप अश्रू गाळीत असतात, ढसढसा रडत असतात. तेव्हा मी शब्दातून रमाईची कल्पना सांगण्याचा प्रयत्न करते. तेव्हा रमाई बाबासाहेबांना म्हणतात, अश्रू नका ढाळू साहेब माझ्या चितेवर, अश्रू नका ढाळू साहेब माझ्या चितेवर, स्मशानभूमीतून जा तुम्ही घराकडं, स्मशानभूमीतून जा तुम्ही घराकडं, घरामधून लेकरे, घरामधून लेकरे पाहतात दाराकडे, ओझे जबाबदारीचे तुमच्या खांद्यावर टाकले, ओझे जबाबदारीचे तुमच्या खांद्यावरी टाकिले, अश्रू नका ढाळू साहेब माझ्या चितेवर, अश्रू नका ढाळू साहेब माझ्या चितेवर. गुण्या गोविंदात नांदणारे घर होते माझे, गुण्या गोविंदात नांदणारे घर होते माझे, ते घर तुमच्या हाती मी सोपवून आले, ते घर तुमच्या हाती सोपवून आले. कधी आयुष्यात तुम्हा हार शिवलीच नाही, कधी आयुष्यात तुम्हा हार शिवलीच नाही, प्रकाशाची वाट धरत माझा ज्ञानसागर कधी थकलाच नाही, माझा ज्ञानसागर कधी थकलाच नाही. मग अश्रू नका ढाळू साहेब माझ्या चितेवर, अश्रू नका ढाळू साहेब माझ्या चितेवर. आसवांना आता, आसवांना आता तिलांजली द्यावी, आसवांना आता तिलांजली द्यावी, तळहाताच्या फोडाप्रमाणे जरी तुम्हा मी जपले, तळहाताच्या फोडाप्रमाणे जरी तुम्हा मी जपले, तरी तुम्ही काळजी घेण्यास सक्षम व्हा.
भारताची लेकरे वाट पाहत आहे, भारताची लेकरे वाट पाहत आहे. आई आणि बाप तुम्हीच जगताचे व्हावे, आई आणि बाप तुम्हीच जगताचे व्हावे. माझा शब्द न शब्द, माझा शब्द न शब्द ध्यानात घ्यावे. अश्रू नको आता, अश्रू नको आता सविता, सांग तुझ्या बाबांना, लेकी सुना वाट पाहतात तुमच्या संविधानाची, लेकी सुना वाट पाहतात आता तुमच्या संविधानाची. जगण्याचा स्वाभिमान द्यावा हो मिळवूनी, जगण्याचा स्वाभिमान द्या हो मिळवूनी त्यांना. आस ही माझी जीवनाची, आस ही माझी जीवनाची. जय भीम, जय रमाई.